जऊळका रेल्वे येथे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप जाधव यांच्या सहकार्याने लाडक्या बहिणीची K Y C. मालेगाव तालुक्यातील जऊळका येथे शासनाच्या लाडकी बहीण योजनेचा लाभ तालुक्यातील सर्व महिलांना भेटावा, त्यामध्ये कोणतीही महिला लाडक्या बहिणीपासून वंचित राहू नये, त्यामुळे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप जाधव यांच्या नियोजनात जऊळका सर्कलमधील बारा ते तेरा गावे घरोघरी जाऊन लाडक्या बहीण योजनेची K Y C करून घ्यावी. तसेच ग्रामपंचायत जऊळका कार्यालयासमोर भव्य पेंडाल उभारून त्यामध्ये सुद्धा लाडक्या बहीण योजनेतील महिला K Y C चालू असल्याचे सुद्धा आवाहन केले आहे. यावेळी उपस्थित म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप जाधव, पंचायत समिती सदस्य लालाजी चव्हाण, रमेश लांडगे, गजानन पिंपळकर, रवी मानकर, संतोष हजारे, समीर शेख, गजानन राऊत, देवदास ढवळे, गोलू पाटील, सीताराम ढवळे, दीपक आगलावे, शुभम ढवळे, रहीम बागवान, संतोष अवचार, आकाश कांबळे, मधुसूदन इंगळे यांनी लाडक्या बहिणीसाठी घेतले कष्ट. प्रतिनिधी बाळासाहेब ढाले.